सातबाराच्या उतार्यावर नाव कधी लागत नाही? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा व म्हणजेच पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येईल आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. चला, कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. सातबाराच्या उतार्यावर नाव हे फक्त कायद्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे हक्क निर्माण झाल्यानंतरच लागते किंवा कोणत्याही रजिस्टर दस्ताने स्थावर मिळकतीचे कायदेशीररित्या हस्तांतर झालेले असेल तरच सातबाराच्या उतार्यावर नाव लागते. दोन व्यक्तीने 100 रुपयाच्या स्टॅम्पवर करारपत्र करून मिळकत खरेदी विक्री केली असल्यास नाव लागत नाही. तसंच नोटरी दस्त करून जमीन डायरेक्ट खरेदी दिलेली असेल तरीही उतार्यावर नाव लागत नाही. 100 रुपयेपेक्षा जास्त मोबदल्याची कोणतीही स्थावर मिळकत खरेदी विक्री करण्याची असल्यास ते सब रजिस्ट्रार यांच्या कार्यालयात स्टॅम्प ड्युटी भरून नोंदणी करावी लागते. त्यानंतर.